बागलाण तालुक्यातील तुर्की हुडी उमाजीनगर येथे सामाजिक कार्यकर्ते सुनील महाजन व सौभाग्यवती कीर्ती सुनील महाजन ह्या जिल्हा परिषदेच्या ठेंगोडा गटातून निवडणूक लढवण्यासंबंधी चर्चा करण्यासाठी तुर्की हुडी येथे आले असता स्थानिक नागरिकांनी सुनील महाजन यांच्यासमोर समस्यांचा जणू पाढाच वाचला. गेल्या अनेक वर्षांपासून येथील नागरिकांना सतत भेडसावणारा प्रश्न म्हणजे पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, तसेच येथील नागरिक अनेक सोयी सुविधांपासून वंचित राहिले असून यासंबंधी सुनील महाजन यांच्यासमोर आपले गाऱ्हाणे मांडत असताना आम्हाला काही नाही मिळाले तरी चालेल, परंतु आमच्या पिण्याच्या पाण्याचा कायमस्वरूपी प्रश्न सोडवावा अशी आग्रहाची मागणी केली असता यास फक्त आश्वासन न देता अवघ्या 12 तासाच्या आत कीर्ती सुनील महाजन यांनी कार्याची तत्परता दाखवीत आज लगेच बोरवेलची गाडी हजर करून बोरवेल करून दिला. तसेच समाधानाची बाब म्हणजे या बोरवेलला भरमसाठ पाणी लागले असून स्थानिक नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. यावेळी स्थानिक नागरिकांनी कीर्ती सुनील महाजन यांचा नागरी सत्कार देखील केला. यावेळी स्थानिक नागरिकांच्या चेहऱ्यावरील आनंदाचे भाव खरोखरच टिपण्यासारखे होते. काहींच्या डोळ्यातून तर आनंदाश्रू वाहत होते. गेल्या अनेक वर्षांपासून या गंभीर समस्येकडे कुठल्याही लोकप्रतिनिधींनी लक्ष दिले नव्हते. परिणामी तुर्की हुडी येथील शेकडो नागरिक पिण्याच्या पाणीसह अनेक मूलभूत गरजांपासून वंचित राहिले होते. परंतु सुनीलभाऊ महाजन यांनी वचन दिलं म्हणजे पूर्ण केलं या भूमिकेतून तातडीने बोरवेल करून आणि पाणी साठवणूक करण्यासाठी 10,000 लिटर क्षमतेच्या टाकीचे काम सुरू करून नागरिकांना दिलासा दिला आहे. त्यांच्या या कार्याचे परिसरातील नागरिकांनी कौतुक केले असून महाजन म्हणजे शब्द पाळणारे लोकसेवक अशा शब्दात त्यांचा गौरव केला आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते सुनील महाजन यांच्याशी संवाद साधला असता ते म्हणाले की, निवडणुका येतील, निवडणुका जातील, मला पक्षाचे तिकीट मिळेल की नाही याची सुद्धा शाश्वती नसून, परंतु आज तुर्की हुडी येथील नागरिकांची गेल्या अनेक वर्षापासूनचे पिण्याच्या पाण्याची जी समस्या मी सोडवू शकलो, स्थानिक नागरिकांच्या चेहऱ्यावरचा आनंदाश्रू मी जवळून अनुभवले, त्याचे समाधान मला आयुष्यभर राहील असे महाजन यांनी सांगितले. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी वैभव नंदाळे, सटाणा.
20-25 वर्षापासून पाच सहा निवड होई गयात. आमले दर खेपे येतस, फक्त फुकटवर आम्ही मतदान करी देतो. आजपर्यंत आमनासाठी कोणीच काही करेल नाही शे. सुनील भाऊ ना एकच शब्द सांगा, आमले बोर करी देदा. पण ठेंगुडा पंचायत वालासनी काहीच करी देल नाही शे. जायचं ना उभं राही ना तर काय तुमनं काय शाट आहे अशा डायरेक्ट दणकारीन आमले काढी देतस. आमले रहिवासी दाखला देवान सुद्धा कटाळा करतस त्या. रहिवासी दाखला सुद्धा देतत नाही. आम्ही आमना आमना किस्मतवर त्या रेशन कार्डा बनाडेल शेत, त्यांनामुळे ते रेशन घेवायला जाणं पडत. न तर पंचायतमा काही काम निघणार ना, तर आमनासाठी कोणतंच काम होत नाही, कोणतंच नाही. आता कितला दाव बोर न जाईल सांगीवन तुम्ही स्वतःच, कोणले माहित सुद्धा नाही. हा, हा, त्या आमका पुढारीला फोन करेल शेन, त्या गाडीवाल्याला फोन करेल शेन, सकाळ बोरनी गाडी येईन, आमका येईन पण नाही, आणि अजून बी येईल नाही शे.
बिचाराने काय काव आहे ना आमनासाठी एक दोन शब्द सांगा लगेच. काल ती प्रश्न होय ना, आज गाडी येईल लागली.
सुनील बोले तुम्ही कवळ कळाय?
काल दी.
काल म्हणजे 24 घंटा व्हा ना अगोदरच गाडी लागणी बा इथे.
काल दिनच कळा. हा.
मग तुम्ही आता या कामावर समाधानी शेत का?
समाधानी.
हं?
पाणी टाकी बी द्यायची बरं का? पाणी टाकी बी सकाळ काम लगेच माणूस येणार.
हा, पाणी टाकीला काम करी दे राहणार आणि हाई बोर करी दे राहणार. आमले त्यात खूप मोठं समाधान माने गेलं आम्ही. आजपर्यंत कोणतानीच काही करेल नाही शे. फक्त असा संधी आणि मोकळा होई जायला शेत, बाकी काहीच करेल नाही.
म्हणजे इलेक्शन लागाना पहिले सुनील भाऊनी तुम्हाला काम पाणीनी व्यवस्था करते ती भाषा समजा हा.
हा. इलेक्शन लागाना अधगार आमना जे मागणी होती ती पुरी करी दिली. आमच्या टॉयलेट सुद्धा बनाय देणार होतात, पण आमना पण जागा नाही शे. आणि जर समजा भगवान कृपा खाल आमना सर्व लोकसना आशीर्वाद खाल जर निवडी होणार तर आमना टॉयलेटने बी काम होई जाणार शे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.